आदिवासी फासेपारधी समाज संघटनेने धारणी प्रकल्प कार्यालयातील कारभारावर गंभीर ताशेरे ओढले आहेत. वरिष्ठ लिपिक चंद्रसेन राठोड यांच्यावर भ्रष्टाचाराचे आणि गैरवर्तवणुकीचे आरोप करत त्यांचा पदभार काढून घेण्याची मागणी एका पत्रकार परिषदेद्वारे करण्यात आली आहे. काय आहेत नेमके आरोप आणि का संतापला आहे पारधी समाज?
तर विषय काय झाला, 11 डिसेंबरला आम्ही हिवाळी अधिवेशन 2025 नागपूर येथे हिवाळी मोर्चामध्ये सहभागी झालो आणि त्या मोर्चाचा मुख्य उद्देश आमचा हाच होता की पारधी पॅकेज हे जे आदिवासी विभागाअंतर्गत आहेत त्याची CBI चौकशी करा. माननीय आदिवासी मंत्री साहेबांचे जे सचिव आहेत तर त्यांनी CBI चौकशी नाही पण त्यांनी चौकशीचे आदेश केले आणि चौकशी आता कुठेतरी ग्राउंड लेवलवर काम करते. आम्ही त्यांचा राजुरा, वडाडी किंवा हे 2-3 गावं जे झालेले आहेत तिथे चौकशीचे आम्ही त्यांना सहकार्य केलेले आहेत. जेव्हा ही गोष्ट आमचे प्रतिस्पर्धी किंवा सहकारी जे बाकीचे जे संघटनेचे लोक आहेत आमच्या समाजाचे, या लोकांनी आम्हाला आधी पण विरोध दर्शवला होता आणि ते लोकांनी माझ्या घरी गुंड पाठवून मला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे की तू ही CBI चौकशी किंवा चौकशी तू थांबवून दे म्हणून. मला हे म्हणायचं आहे की तुम्ही कशातच नाही आहे किंवा त्यांचा जो सूत्रधार आहे प्रकल्प अधिकारी कार्यालय धारणी इथला जो कर्मचारी आहे श्री चंद्रसेन राठोड म्हणून, हा त्याचा मुख्य सूत्रधार आहे आणि तो श्री सलीम किसबन भोसले यांच्या आदेशानुसार हे त्यांनी जे माझ्यावर गुंड पाठवलेले आहेत तर त्यांनी माझा आवाज थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणूनच मी आज ही कॉन्फरन्स केली आहे की तुम्ही हे सगळं पेपरमध्ये समाज माध्यमांमध्ये द्या आणि प्रशासनाला ह्या गोष्टीची माहिती द्या की CBI चौकशी मागितल्यानंतर तुमचं कार्यालय का भीत आहे, माझ्या चौकशीला का भीत आहे, तुमचे काम चांगले आहे तर तुम्ही भ्यायला नको ना. आम्ही चौकशीला आम्ही सगळे सहकार्य करतोय, ग्राउंड लेवलवर आम्ही तुमच्यासोबत आहोत, तर आमची चौकशी झालीच पाहिजे. ही शासन आणि आपण पत्रकार परिषदेला पण माझं एक विनंती आहे की ही गोष्ट मोठ्यात मोठ्या प्रमाणे तुम्ही समाज माध्यमांमध्ये प्रसारित करा आणि आम्हालाच नाही तर आमच्या फासेपारधी समाजाला एक मुख्य न्याय द्या म्हणून.
जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर समोरचं पाऊल का राहणार तुमचं?
आम्हाला जर मुख्य मागण्या मिळाल्या नाही तर आम्ही होऊ शकते परत मोर्चा कलेक्टर जिल्हाधिकारी साहेब आहेत त्यांच्यावर नेऊ, तिथे उपोषणला बसू, आम्ही आमरण उपोषण सुद्धा करू. आम्ही विधानभवनावर मोर्चा काढलेला आहे 11 डिसेंबरला आणि त्याचाच प्रत्युत्तर म्हणून शासनाने आम्हाला चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि ती चौकशी सध्या सुरू आहे. ती चौकशी थांबवण्याचंच काम आदिवासी फासेपारधी समाज संघटना ती करत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही चौकशी थांबवा म्हणून.
आदिवासी समाजाच्या हक्काच्या पैशात अशा प्रकारे घोळ होत असेल तर प्रशासन यावर काय कारवाई करणार, हा आता एक मोठा प्रश्न आहे. या गंभीर आरोपानंतर वरिष्ठ अधिकारी चंद्रसेन राठोड यांच्यावर काय पाऊल उचलतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.